आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network.
हे हिप्पळगाव गणातून निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या प्रचारार्थ आज अ, थेरगाव या गावी डॉक्टर शोभाताई बे बेंजरगे मॅडम आहेत, महादेव आवाळे आहेत, तसेच अ, स्वतः उमेदवार भागवतराव वंगे आहेत. आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. नाही, कशा पद्धतीचा प्रचार चालू आहे तुमचा आणि कशा पद्धतीने तुम्ही जनतेपर्यंत पोहोचत आहात?
आम्ही प्रत्येक गावामध्ये डोर टू डोर झालेलं आहे आमचं. प्रत्येक गावामध्ये आज थेरगावमध्येही मला वाटतं एक दहा घरं शिल्लक राहिलेले आहेत आणि अशा वेळी आपण इथं आलो आहेत. आम्ही प्रत्येक घरामध्ये जातो, प्रत्येकांना सांगतो आमचं मशालीचं चिन्ह. आणि खऱ्या अर्थाने भागवत वंगे यांनी आत्तापर्यंत जी कामं केलेली आहेत, तो पंधरा वर्षापासून आनंदवाडीचा सरपंच आहे, पण एक रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही. आणि त्या बेसिसवरती तो चारित्र्याने चांगला आहे, प्रामाणिक आहे, इमानदार आहे आणि कुठलाही जात पंथ भेद न ठेवता तो सर्वसामान्यांची कामं करतो, विकासाची कामं करतो आणि विकासाची दिशा घेऊनच आम्ही मतदारांसमोर जातो.
तुम्ही नेमकं कोणत्या समस्या घेऊन तुम्ही मतदारापर्यंत जात आहात? तुम्ही आता सगळीकडे फिरलेला आहात, काय समस्या आहेत असे तुम्हाला वाटते आणि कोणत्या समस्या तुम्ही अ, सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहात?
खरं तर देशाला स्वातंत्र्य म्हणून पंच्याहत्तर वर्ष होतात. स्वातंत्र्य मिळालं खरं, पण स्वराज्य काही स्थापन झालेलं नाही. आणखीन समस्या जशाला तशाच आहेत. इलेक्शनच्या पुढं लोकं येतात, पैसे देतात, लोकं त्या आमिषाला बळी पडतात, लोकशाहीचा धज्जा उडालेला आहे असं मला वाटतं. आम्ही जात असताना पंचायत समितीमध्ये जे ज्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी असतात. पंचायत समितीला काही खूप फंडिंग आहे असं मी म्हणणार नाही, पण तो ऑलरेडी सरपंच आहे, त्याला सगळ्याच समस्या काय आहेत आणि त्याच्यावरती उपाय काय आहे त्याची जाण आहे. आणि मग आम्ही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आम्ही लोकांना मदत करू शकतो त्या पद्धतीनं आम्ही लोकांना सांगतोय की आम्ही हे काही जिल्हा परिषद लढवत नाही, तिथं आम्ही खूप तुम्हाला मदत करू शकाल असं नाही, पण चांगले लोक निवडून दिले तर ज्या ज्या गोष्टी देता येतात त्या प्रामाणिकपणे देण्याचा तो प्रयत्न करतो. कुठलाही आमिषाला न बळी पडता एक रुपये न घेता तो काम करणार आहे, प्रामाणिक आहे, म्हणून तुम्ही त्याला मतदान करावं असं आव्हान करतो मी.
तुमच्या आता स राज्यामध्ये सत्ता तुमच्या पक्षाची नाही आहे, मग आता तुम्हाला अ, संघर्ष तर तुमचा अटळ आहे, कशा पद्धतीनं तुम्ही ते संघर्षाचा सामना करण्यासाठी तयार आहात?
आम्ही खरं तर सत्तास्थानी दोन अडीच वर्ष गेलो आहे. मी पंचवीस वर्षापासून काम करते, संघर्षामध्येच काम करते, पण कुठलंही काम अडत नाही, कारण आम्ही प्रामाणिक काम करत असताना सगळे अधिकारी आम्हाला सहकार्य करतात आणि लोक जनता पण सहकार्य करतात. त्याच्यामुळं मला असं वाटतं की सत्तेमध्येच असून कामं करू शकतो असं नाही. विरोधी पक्षात जर आपण प्रबळपणे काम करत असू, प्रामाणिक काम करत असू तर लोक साथ देतात आणि प्रशासनही साथ देतं असं मला वाटतं.
साधारणतः लातूर जिल्ह्यामध्ये किती उमेदवार अ, तुम्ही उभारवलेले उभा केलेले आहेत?
नाही, लातूर जिल्ह्यामध्ये कसं आहे, आमचे उमेदवार फार कमी आहेत. कुठं पंचायत समिती लढतोय, कुठे एक आमची लोधगेला जिल्हा परिषद लढवत आहेत उमेदवार. उमेदवार कमी कमी आहेत पण क्वालिटी उमेदवार आहेत.
ठीक, आपल्यासोबत स्वतः उमेदवार आहेत भागवत वंगे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, नेमका तुमचा राजकीय प्रवास कसा आहे?
गेले मी पंधरा वीस वर्षापासून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा बा याचा शिवसैनिक, बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून काम करत आहे. बाळासाहेबांनी दिलेली शिकवण ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण ह्या भूमिकेशी एकनिष्ठ होऊन आत्तापर्यंत मी काम करत आहे. आणि <clears throat> गेले दहा ते बारा पंधरा वर्ष झालं मी सरपंच या पदावर कार्यरत असून प्रशासनामधले काम करत असताना सर्वसामान्यपर्यंत जी प्रशास जी शासनाची योजना आहेत त्या आत्तापर्यंत पोहोचत नाहीत. त्याला मध्यंतरी कुठं खीळ बसते, ते खीळ काढून सर्वसामान्यांना कसं आपल्याला योजना राबवता देता येईल ह्याचा मी प्रयत्नशील काम करणार आहे.
आता तुम्ही अ, राजकारण हे जोडून पाहताय, तुम्ही स्वतः सरपंच आहात. सरपंचकीच्या कालावधीमध्ये तुम्हाला कुठं काही अ, सत्ता नसताना काय अडचणी येते का आणि ते कशा पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करत आहात आता सध्या पद्धतीने?
तुम्ही सांगितल्याप्रमाणे अड अडचणी तर भरपूर असतात प्रशासनामध्ये काम करत असताना, पण ताईनं सांगितल्याप्रमाणे जर <clears throat> हिंमत आणि ताकद आणि जे हे संघर्ष करण्याची ताकद जर असेल तर शंभर टक्के यश हे येते, ही आम्ही जवळून जाणवलं आहे.
नेमकं कोणतं विजन घेऊन तुम्ही मतदारापर्यंत पोहोचत आहात?
विजन अनेक अनेक मी आता सांगितल्याप्रमाणे अनेक शासनाची योजना आहेत पण सर्वसामान्यापर्यंत पोहोचत नाहीत. ती काम पहिलं मी करणार आहे. शासनाची योजना ते आहेत ना, कुठले मग घरकुलची योजना असेल, पुन्हा नंतर कुठलं शासनामधले प्रशासनामधले म्हणजे तहसीलमधले पग काय गोरगरिबाच्या पगारी असतील, अशा अनेक योजना येतात पण ते सर्वसामान्य पोहोचत नाही. ती पहिलं मी घरपोच पोहोचण्याचं काम मी करणार आहे.
आता तुमचा आता तुमचा प्रचार कशा पद्धतीनं चालू आहे आणि तुमचे जे काही कार्यकर्ते आहेत ते कशा पद्धतीने प्रवा प्रचार करतात तुमचा?
नाही नाही आम्ही कुणावर टीका टिप्पणी करत नाही, पण आम्ही जी उद भविष्यामध्ये जी जी करणार आहे, काय करणार आहे आणि काय केलं ही सोबत घेऊन शिदोरी आम्ही काम कर प्रत्येकाच्या घरी जात आहे. आम्ही कुणा टीका करतच नाही आम्ही, पण काम करण्याची जी आमची जी आहे धमक ती आम्ही दाखवत आहे.
नाही, काय अडी अडचणी सांगतात का तुम्हाला?
हो, भरपूर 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 सांगतात की काय प्रत्येकजण म्हणते भाऊ आमचे पगार झाले नाही, भाऊ आम्हाला विहिरीचं बिल निघाले नाही, घरकुलाचं बिल निघत नाही, कुठलं का असं अनेक अडचणी येतात.
नेमकं काय अडी अडचणी सांगतात?
पण आतापर्यंत डोर टू डोर प्रचार करत असताना घरपोच येणारा उमेदवार आम्ही पहिलाच उमेदवार बघितले म्हणले की येतात, भाषण करतात, निघून जातात, पण तुम्ही प्रत्येकाच्या घरी येतात आणि अडचण समजून घेऊन सोडण्याचा प्रयत्न करतात, ही खूप मोठी गोष्ट असं सांगतात सगळेजण.
म्हणजे तुम्ही निवडून आल्यानंतर सुद्धा तुम्ही भेट द्याल असं सांगताय का?
हो हो, शिवसेना आपल्या दारी हा उपक्रम राबवून प्रत्येकाच्या समस्या सोडण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
कारण हल्ली असं बघितलं जातं, निवडणूक लढवतात, निवडून आले की मग पुन्हा सामान्य नागरिकांचा फोनसुद्धा घेत नाहीत लवकर, अशी परिस्थिती आहे असं नागरिक म्हणतात. त्या पद्धतीनं तुम्ही तुम्ही कशा उपाययोजना कराल?
नाही नाही आम्ही मोठे पुढारी ती करत असतील, पण आम्ही सर्वसामान्य शिवसैनिक, रस्त्यावरील शिवसैनिक आहोत आम्ही. त्याच्यामुळं आमचा फोन उचलण्याचा न उचलायचा म्हणजे त्याच्या फोन मिस कॉल पडला तर आम्ही कॉल करतो आम्ही, पण काय अडचण आहे तुमची काय सांगा असं. त्याच्यामुळं आम्हाला फोन हे उचलायचं न उचलायचा आमचा प्रश्नच येत नाही. आम्ही कंटिन्यू संपर्कात असतो आम्ही त्याच्यामध्ये.
काय आवाहन कराल तुम्ही जनतेला?
जनताने एकच आव्हान करेन की ही सातत्य ही सेवा करण्याची संधी देण्यासाठी मी जनतेला आव्हान करेन की मशाला चिन्हावर पुढलं बटन दाबून पंचायत समिती सभागृहात पाठवावं आणि आमच्याकडून जी कामं आहेत योजना ती करून घेण्याचं कार्य मी करतो, एवढंच थांबतो.
सोबत आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सचिव महादेव आवाळे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आता युवक वर्ग तुमच्यासोबत कशा पद्धतीने जोडला गेलेला आहे आणि कशा पद्धतीने तो प्रचार यंत्रणेमध्ये आहे?
खरं बघितलं तर सध्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत वेगळ्या पद्धतीचं राजकारण चालू आहे. युवकाला कुण्यातर पद्धतीनं भावनिक करून एका वेगळ्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न सातत्यानं होत असताना खऱ्या अर्थानं आज शिरूर अनंतपाळ तालुक्यातील युवकांना प्रचंड मोठी अडचण आहे आणि तो युवक आज आशेनं आपण बघू शकतात, बेंजरगे मॅडम यांचं काम असेल, भागवतराव वंगे यांचं काम असेल, एक सक्षम विरोधी पक्षाचा आवाज त्या पंचायत समितीच्या सभागृहामध्ये असला पाहिजे. या उद्देशानं शिरूर अनंतपाळ तालुक्यातील युवक आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या मागे खंबीरपणे उभा आहे, कारण त्यांना विश्वास आहे रस्त्यावरची लढाई आणि सभागृहातली लढाई भले सत्तेत नसलो तरी सत्तेच्या विरोधात जाऊन युवकाचा आवाज व त्यांना न्याय देण्याची भूमिका ही दोन पक्ष घेऊ शकतात. त्यामुळं मोठ्या प्रमाणात युवक तालुक्यातला आज आमच्या पाठीमागे उभा टाकलेला दिसत आहे.
काय वाटतं, विजय निश्चित आहे असं वाटतं का तुम्हाला?
खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये लोकशाही जिवंत राहायची असेल तर कुठंतरी संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांना ह्या लोकशाहीमध्ये स्थान मिळालं पाहिजे. याच उद्देशानं भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या मताचा अधिकार सामान्य माणसापर्यंत पोहोचला. जर मोठ्याच धनदांडग्या लोकांपर्यंत जर हा अधिकार राहिला असता तर भागवत वंगेसारखा कार्यकर्ता, माझ्यासारखा कार्यकर्ता या सार्वजनिक जीवनात येऊ शकला नसता. आणि याच बाबासाहेबांच्या विचारावर विश्वास ठेवून शिरूर अनंतपाळ तालुक्यातील जनता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार भागवत वंगे यांना विजयी करतील ह्याचा मला ठाम विश्वास आहे.
निश्चितच शिरूर अनंतपाळ पंचायत समितीवर कोणाचा झेंडा फडकवेल, आता निश्चितच त्यांचा विजय होईल. कशा पद्धतीने ते संघर्ष करतील येणारा काळच ठरवेल. मी राजकुमार काळे.